शिक्षकांना निवडणुकीच्या कामं लावण्याची प्रथा गेल्या काही वर्षापासून सुरू आहे. हा विद्यार्थ्यांवरही अन्याय आहे. या प्रथेचा गेले कित्येक दिवस मी याचा विरोध करत आहे. राज ठाकरेंनी माझ्या मागणीला दुजोरा दिला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. राज्य सरकारने याबाबत तातडीने निर्णय घ्यावा आणि शिक्षण प्रक्रियेत महत्त्वाचा वाटा असलेल्या शिक्षकांना अशैक्षणिक कामापासून दूर ठेवावं, विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर लक्ष केंद्रित करण्याची मुभा द्यावी, असे आमदार सत्यजित तांबे यांनी म्हटले आहे.
राज्यामध्ये विविध कामांच्या माध्यमातून शिक्षकांना व शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना हे अशैक्षणिक कामं देण्याची प्रथाच गेल्या काही वर्षांमध्ये सुरू झालेली आहे. या प्रथेचा आम्ही गेले कित्येक दिवस झाले विरोध करतोय. आमचं म्हणणं आहे की शिक्षकांना असतील आणि शिक्षण विभागामध्ये काम करणाऱ्या इतर कर्मचाऱ्यांना असतील, ते शिक्षणाचं ज्ञानार्जनाचं कामापेक्षा दुसरं कुठलंही काम देता कामा नये, ही मागणी आम्ही गेल्या कित्येक वर्षांपासून करतोय. आज मनसेचे नेते राज ठाकरे यांनी देखील हीच मागणी करून या आमच्या मागणीला एक प्रकारे पाठिंबाच दिलेला आहे. राज ठाकरे यांचं मी आज या मागणीच्या निमित्ताने अभिनंदन करतो, आभार मानतो आणि महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की त्यांनी शिक्षकांना या अशैक्षणिक कामाच्या तणावातून दूर करावं आणि त्यांना मुलांच्या शिक्षणावर लक्ष देण्यासाठी पूर्णपणे मुभा द्यावी. धन्यवाद.